नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही इला इकडे बैल शोधू गाव. बाबल्याचो पाडो हरावलो हा. तर तुमका खंय भेटलो असं माका सांगा. लाल असो मोरो हा. तर ते आम्ही शोधू चालला आहो डोंगराक. चला बघूया. तर बघा आता आम्ही इकडे पुढे भरपूर वरती इला आहो. बाबल्याचो पाडो हरावलो हा. जर तुमका कोणा दिसलो असत तर माका संपर्क साधा. बघ, सगळी गँग घेऊन चाललो आहो. इकडे आमच्याकडे सगळा जंगलच हा, त्यामुळे वाघ बी आमच्याकडे येऊन राहतात. इकडे एकट्यान फिरू फिरू शकत नाही, सगळा धोक्याचा. बघा इकडे आमचा ह्या पाण्याचा ह्या पाणी सोडलेला टाकी आहेत आणि टाकीवरचा रस्तो हा. आणि खाली आमची घरा भरपूर लांब होत आणि आम्ही भरपूर लांब इला वरती आहो. बघा सगळी अडचणच हा. पाय बी सराव डायरेक्ट खाली डम्पिंग. 2-3 दिवस झाले पाऊस पडलो हा, अजून पडता. इकडे बघा पाणी, पाण्याची लाईन हा. आणि आता आम्ही जंगलातून चाललो पुढे पुढे आहो. बघा सगळे वर चढले पहिले माझ्या पुढे. मी बोलत बोलत चालतोय त्यामुळे मागे होय. आता डोंगरा केला. डोंगरा म्हणजे छोट्याशा डोंगरा आणि वरती एक मोठं डोंगर हा. सुळकी आमच्याकडे, सुळकी आमच्याकडे सुळकी डोंगर मोठो हा. आणि आता आम्ही इला टाकीवरती. तर आमच्या गावात संपूर्ण ह्या टाकीवर ना पाईपलाईन चालू लाईन पाणी भेटता.
हॅलो. होय होय.
बघा इकडे.
घरात बोलवलेला.
ह्यो बघा इग्नेश चढलो टाकीवर सुरेंद्र.
हो, नजारा बघा दिसतोय.
घरात बोलवलेला कोणा?
बघा आता आम्ही इला आमच्या टाकीवरती. इकड नजारो बघा जबरदस्त, नादच कोळा.
पाणी
<laughs>
इकडे पण आहे बघ.
तर हे बघा इकडे.
होय ना, सुरेंद्र?
हे जुन्या टाकीवर जाऊया. चल.
हे जुन्या टाकीवर हे बघ, हे बघ, हे बघ. इतना पडता.
मरत जुन्या टाकीवर जाता. बाटी जायची.
हे बघा, हिरवागार निसर्ग. आता पाऊस पडलो हा 2-3 दिवस, तर निसर्ग हिरवागार झालो हा.
आले लांब की नको.
आणि आता आम्ही टाकीवर उतारला खालती. आता चालला पुढच्या रस्त्यान पुढे. हे बघा, सगळी गँग चालली आहे माझ्या पुढे. यांका इकडे भेटले आंबे. तर अशा प्रकारे माका पण एक इकडे आंबो दिला ना, हे बघा. आता बघा इकडे हर्षाच्या काजी दिला. हर्षाची काजीची बाग आहे. पुढच्या असे धरतील. बघा आता इकडे डोंगरची काळी मैना करंदा धरलेली.
काळी मैना.
तर काढूया आपण. तर बघा आता आम्ही पुढे येईल टॉवर जवळ. आमच्या गावात पण टॉवर हा. तर टॉवर वरती चढलो बाबलो. बघा, बाबलो वाटतं बहुतेक जीव देता वाटतं टॉवर वरना खाली. तिथं पाडो इलो नाही म्हणून. हा वा.
चला मेला नू. फोटो काढू.
बघा कसे चढतो टॉवरवर. फार का धडायचे नाही होत. बाबलो बघा वर चढलो एकदम. शेंड्याक. एका पाडो इलो नाही म्हणून ते वाटतं तो जीव देता.
ए बाबा, तुटत बिटत ती.
तर चला आता बाबलो टॉवरवरनं खाली उतारलो. आता आम्ही चाललो पुढे, पुढच्या दिशेन.
गावातलं म्हणते.
आता फायनली आम्ही डोंगर सगळं फिरून घराकडे इलाव. तर ह्यो डोंगर आम्ही फिरला आता आणि आता इलाव घराकडे. बघा आता आम्ही इकडे दुसऱ्या बाजूक इलाव बैल शोधूसाठी. तर इकडे आमच्या हेमंत शेटची जरा आधीच चरतत होत.
एक गाय इकडं.
बघा, जरा बऱ्यापैकी इला. हा. तर बघा आता आम्ही चाललो इकडे साई साई दिशेन.
बघा सगळे जंगल में मंगल. तर बघा आता आम्ही दमला आहो, भरपूर फिरला आहो. आता आम्ही चाललो सायस दिशेन. दम तर भरपूर लागलो, आपण काय करणार, शोधूक तर हवा.
तिकडे उगीच गेला होणार रे.
मी सायसात जाव. आता बघा आमका आम्ही जाम खुश झाला सगळे. हे बघा सगळ्यांच्या तोंडार एकदम.
खूप चला पाड्यासाठी हा.
तर बाबलो पण खुश झालो, पाडो आमका दिसलो हा. हे बघा इकडे आहे ना, आहे ना, आहे ना, ते काय वर नाही बाबा.
इकडनं जाऊ, इकडनं जाऊ, वर जाऊ, इकडनं वर जाऊ.
इकडे.
तर हो बघा आमका पाडो दिसलो तेव्हा तेव्हा तिकडे हा.
बाबू रशियन.
कशी भेटणार नाही.
धरूया
एका वर पिटाळूया. तर आता आमच्या जीवात जीव इलो, दुपारपासून लय फिरलाव आणि आता आमका फिरल्याचो काहीतरी फायदो झालो असं वाटता. म्हणजे आता आमका नजरेक बैल पडलो, नजरेक पडलो म्हणजे आम्ही त्याका घरात घेऊन जाणार आहोत, त्याबद्दल काय प्रश्न नाही. बुजवू नको.
आज बाबलो खुश झालो.
हा आता काय आमका थंडा मिंडा सगळा भेटणार. एवढं पाडो शोधून काढला.
जाऊ नको.
धावू नको.
जाऊ नाही.
हे धावू नको हे.
वेदांत, कुठे जाऊ नको.
ते का बरोबर आहे ना, वर करूया.
ऐकलं आहे, वेदांत, वेदांत. आई.
हे हे बघा सगळे सवंगडी. तर आता इकडे पाडवा म्हणून आमका एका माझ्या मित्राने एका सांगितला ना सायस त्यातलो, तर त्याच्या विचार आम्ही इला विश्वासार. तर बघा फायनली तो आमका दिसलो. तर ह्यो बाबल्याचो पाडो.
थांब वेदांत, कुठे जाऊ नको.
अरे वा, हे कुणी पुढे जाऊ नको, तू ये.
बाबले ये. थांबा, थांबा, पुढे कोणाच जाऊ नको, थांबा.
तर बघा आता आता बाबलो जाम खुश झालो हा, शोधून काढला पाड्याक त्याच्या. चल चल, नाही जाणार तो तिकडणार रे, एकदा वर होऊन दे. हे तिकडं होय, अरे तिकडं आहेत बघलं. अरे धाव सुयम याला बाबू का समजत नाही. आहे ना वाट मग, आहे ना वर एकदा गेलो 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 बरोबर जायत तो. हा थांब थांब, हा बांध बांध, हा बघूया. अरे वा, अरे वा, बाबल्यान बांधला ना पाड्याक.
कसं म्हणतो?
हा बांध.
मान गाठ चांगली बांध.
चांगली माहितीच नाही मेला फास लागत.
जरा सैल घे.
सैल घे, ऐकणार नाही.
जाऊ जाऊ मरून दे.
जाऊन दे.
बायको नाही.
अरे मी नाही वर जाऊ नका वाट.
तर आता बघा, मी याच्या पाटणा लय धावलोय, नाही तो खाली पळणार तो. माझ्यामुळं वाचलो. ते वर परतलोय धावून, त्याच्या पुढे मी धावलोय.
अरे आई समोर आहे. पेंडा खाली जा, खाली जा. पेंडा खाली जा.
हा सुरेंद्र, खाली या.
पेंडा चट्टा का वर कर.
हा बरोबर हा.
हा, वर कर, वर कर.
हा, बरोबर हा.
नाही, गेलो, बरोबर गेलो.
बघा आता दम तर लय लागलो हा.
वाट नाही माहित आहे रे.
हा, म्हणून तो ये नाही.
आता बरोबर हा, आता बरोबर आहे. तो पण जंगलो हा.
मला माहिती आहे.
ये वर ये रे.
हे लागलो.
सोबत सोबत सोबत.
हा, याच्यात नाही पण हा बरोबर हा. तर आता आम्ही वर हल्लाव.
हिला फायदा नाही.
तर आता एरिया दिलो नाही आपल्या अजून हा. थांबा, पळत पाठी. तू बघलास?
सुरेंद्र आहे का ना?
चला, आपल्या एरियात येऊन दे. पिटा पिटा. हा, धावडवू नका.
लावलं तिकडे परत टेकू. येणार जाऊन दे, लवकर होतं.
काटे येत रे, थांब.
नाही नाही. हे बघ, हाय हाय.
आई.
बघा, आता आम्ही हल्ला आमच्या एरियात.
जर मस्त होतो.
ते बाबल्याच्या बाड्याक. आता तो जाता आपल्या घरा का.
गेली ना. चल बाबल्या, आता फोन लाव हिरो.
तर बघा, आता आम्ही फायनली एका घरात आणला आहो झोळून झोळून. हे बघा.
अरे येईना गेलो तेव्हा हमरो लावली
हा.
पाणी ढाकाल नाही बोललो.
तर हे त्याचं वाढव. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण YouTube channel like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.